जाहीर आवाहन जाहीर आवाहन आवा आवा आपल्या गावातील पंचक्रोशीतील नागरिकांना कळविण्यात येते की आपल्या परिसरात बिबट्याचा वावर होत आहे तरी सर्व नागरिकांनी सुरक्षेच्या कारणास्तव लहान मुलांनी वयस्कर माणसांनी सायंकाळी सहा वाजेनंतर व वा सकाळी सात वाजेपूर्वी घराबाहेर पडू नये आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा रात्रीच्या वेळेस शेतावर पाणी देणाऱ्यांनी मोठी बॅटरी व हातात काठीचा वापर करावा पाळीव जनावरांचे गोठे बंदिस्त असावे वन प्राण्यांचा हल्ला झाल्यास वन विभागात संपर्क करावा व सहकार्य करावे जाहीर आवाहन जाहीर आवाहन जाहीर आवाहन जाहीर आवाहन जाहीर आवाहन आवा आवा आपल्या गावातील पंचक्रोशीतील नागरिकांना कळविण्यात येते की आपल्या परिसरात बिबट्याचा वावर होत आहे तरी सर्व नागरिकांनी सुरक्षेच्या कारणास्तव लहान मुलांनी वयस्कर माणसांनी सायंकाळी सहा वाजेनंतर व वा सकाळी सात वाजेपूर्वी घराबाहेर पडू नये आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा रात्रीच्या वेळेस शेतावर पाणी देणाऱ्यांनी मोठी बॅटरी व हातात काठीचा वापर करावा पाळीव जनावरांचे गोठे बंदिस्त असावे वन प्राण्यांचा हल्ला झाल्यास वन विभागात संपर्क करावा व सहकार्य करावे जाहीर आवाहन जाहीर आवाहन जाहीर आवाहन